नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मी बरेच ऐकले, देह हे घर भाड्याचं आहे आणि एक ना एक दिवस ते खालीच करावं लागतं. तर त्याच्यानुसार मला एक अशीच गीत शिज सुचलेलं आहे, गीत म्हणा अथवा भजन म्हणा, आणि मी ते तुमच्यासमोर म्हणून दाखवणार आहे. तर तुम्हाला किती आवडलं ते तुम्ही जाणून घ्या, का लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत ऐकत राहा ही विनंती. तर त्या गीताचं नाव आहे खाली करा घर भाड्याचे. तर ऐका. खाली करा घर भाड्याचे, खाली करा घर भाड्याचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. स्वच्छ ठेवा आत बाहेर, स्वच्छ ठेवा आत बाहेर, सडा रांगोळी काढा सुंदर, सडा रांगोळी काढा सुंदर. नको जळमटे अबद्ध विचाराचे, नको जळमटे अबद्ध विचाराचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. खाली करा घर भाड्याचे, खाली करा घर भाड्याचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. अंतरी ठेवा तुम्ही सदाचार, अंतरी ठेवा तुम्ही सदाचार, पाठ पूजा करा निरंतर, पाठ पूजा करा निरंतर. मनी असू द्या भाव भक्तीचे, मनी असू द्या भाव भक्तीचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. खाली करा घर भाड्याचे, खाली करा घर भाड्याचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. नको अभिमान नको अहंकार, नको अभिमान नको अहंकार, थोडा तरी करा पर उपकार, थोडा तरी करा पर उपकार. जीवन आहे दोन घडीचे, जीवन आहे दोन घडीचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. खाली करा घर भाड्याचे, खाली करा घर भाड्याचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे, नोटीस आली घर मालकाचे. घर म्हणजे आपण भाड्यानं राहतो ते घर नाही, तर आपला देहसुद्धा भाड्याचं घर आहे. एक ना एक दिवस आपल्याला सोडावं लागतं, जावंच लागतं. त्याच्यासाठी हे केलेलं गीत आहे. तर लक्षपूर्वक ऐका, ऐकत राहा, आनंद घेत राहा आणि शब्दशः अर्थ न घेता ह्याचा मतितार्थ समजून घ्या. भाड्याचे देह, भाड्याचे घर म्हणजे हा देह पण आहे. तर आनंद घेत राहा. धन्यवाद.